नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. पाहते ड्रा अपडेट. आपली भाषा सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. आपले जनसेवक डॉक्टर ऋषिकेश भाऊ उन्हाळे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध प्रकारचे सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन आज दिनांक आठ मार्च रोजी सकाळी अकरा वाजता सुटाळा येथे ऐतिहासिक शिवमंदिर येथे दुग्ध अभिषेक, सकाळी नऊ वाजता सामान्य रुग्णालयामध्ये फळवाटप, अकरा वाजता मोठा हनुमान मूर्तीचे जल अभिषेक नांदुरा येथे, दुपारी एक वाजता अन्नपूर्णा वृद्धाश्रम निमगाव येथे अन्नदान, दुपारी तीन वाजता सईबाई मोठे सामान्य रुग्णालय येथे फळवाटप, पाच वाजता खामगाव मित्र परिवाराने केलेल्यानुसार त्यानंतर वृक्षारोपण करणे, उमरा भिसे, लोखंडा, निरोळ, शेगाव, जनुना, जयपूर, टाकळी, बाळापूर, रोवना, नागापूर, मीरानगर, अमसरी, नांदुरा, वसाळी, वटाळी अनेक गावामध्ये वृक्षारोपणचे आयोजन केलेले आहे. डॉक्टर ऋषिकेश भाऊ उन्हाळे मित्रमंडळ तसेच परिवार, टायगर ग्रुप, महाराष्ट्र राज्य.